नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, Government of India, Ministry of Railway, Railway Recruitment Board, N T P C याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, तर या ठिकाणी संपूर्ण जाहिरातची पी डी एफ आलेली आहे. पदाचे नाव दिलेले आहे. Chief Commercial cum Ticket Supervisor सतराशे छत्तीस जागा आहे. स्टेशन मास्टर नऊशे चौऱ्याण्णव जागा. नंतरची पोस्ट आहे गुड्स ट्रेन मॅनेजर एकतीसशे चौतीस जागा. नंतर आहे Junior Account Assistant cum Typist पंधराशे सात जागा आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट सातशे बत्तीस जागा. टोटल आठ हजार एकशे तेरा जागेची भरती या ठिकाणी आलेली आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ते अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत, ही वयोमर्यादा तुमची एक जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. आणि यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी दिलेलं आहे O B C category non creamy layer तीन वर्ष अधिक आणि एस सी एस टी पाच वर्ष अधिक आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी पण या ठिकाणी वयोमर्यादा आहे आणि हँडिकॅपसाठी पण या ठिकाणी दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष कॅटेगरीनुसार वाढवून देण्यात आलेले आहे. बघा, याची जी पात्रता मागितली ते graduation general from recognise board, university, institute. ठीक आहे, तुमचं जर एनी ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. बघा मित्रांनो, यासाठी जे एक्झाम शुल्क आहे ते आहे पाचशे रुपये आणि अपंग, महिला, ट्रान्सजेंडर, माजी सैनिक, एस सी एस टी यांना जे एक्झाम शुल्क आहे ते आहे दोनशे पन्नास रुपये. तर हे जे विद्यार्थी असणार आहे यांना हे दोनशे पन्नास रुपये पूर्णच्या पूर्ण वापस दिल्या जाणार आहे. आणि ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू जे उमेदवार आहेत त्यांना पाचशेपैकी चारशे रुपये या ठिकाणी वापस दिल्या जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला फी रिफंड पण केल्या जाणार आहे. तर एस सी एस टी जे महिला त्यांना पूर्ण दोनशे पन्नास रुपये फी रिटर्न होणार आहे आणि open, O B C, E W S पुरुषांना चारशे रुपये फी रिटर्न होणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पाचशे भरावे लागेल, त्यापैकी चारशे हे रिटर्न होणार आहे. बघा मित्रांनो, यासाठी जी तुमची एक्झाम आहे ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ठीक आहे, शंभर मार्कचा पूर्ण पेपर असणार आहे. वेळ असणार आहे नव्वद मिनिटाचा. सिलेबस बघा, जनरल अवेअरनेस चाळीस प्रश्न, मॅथेमॅटिक्स तीस प्रश्न आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग तीस प्रश्न असा शंभर मार्कचा पेपर असणार आहे आणि शंभर प्रश्न असणार आहे. आणि जे अपंग विद्यार्थी आहे त्यांना एकशे वीस मिनटं मिळणार आहे एक्झामसाठी. तर लक्षात ठेवा, एक्झाममध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. ठीक आहे, एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. आणि नंतर पेपर दोन पण होणार आहे, C B T two, C B T two पण तुमचा या ठिकाणी होणार आहे. आणि मित्रांनो, सविस्तर सिलेबस दिलेला आहे, कोणत्या घटकावर कशा प्रकारचे प्रश्न विचारला जाणार आहे हे व्यवस्थित या ठिकाणी चेक करून घ्यायचं.
तर या ठिकाणी मिनिमम एलिजिबल मार्क्स दिलेले आहे. ओपनला चाळीस टक्के, ई डब्ल्यू एस चाळीस टक्के, ओ बी सी नॉन क्रिमिनलवाले तीस टक्के, एस सी तीस टक्के, एस टी पंचवीस टक्के. ठीक आहे, हे एलिजिबल मार्क्स आहे. अशा प्रकारे तुम्हाला मार्क्स मिळवणे गरजेचं आहे टेस्ट वनमध्ये. टेस्ट टूचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, सिलेबस सारखाच आहे. जनरल अवेअरनेस पन्नास क्वेश्चन, मॅथमॅटिक्स पस्तीस question, general intelligence and reasoning पस्तीस क्वेश्चन. एकशे वीस मार्क्सचा तुमचा टेस्ट टूचा पेपर होणार आहे. संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा आणि यामध्ये पण तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. संपूर्ण सिलेबस या पी डी एफमध्ये दिलेला आहे. तर senior clerk cum typist, junior account assistant cum typist या पदासाठी तुमची स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे. टायपिंग स्किल टेस्ट या ठिकाणी होणार आहे. तर लक्षात ठेवा, एक्झाममध्ये नॉर्मलायझेशन पण होणार आहे. तर याची अंतिम तारीख आहे ते तेरा ऑक्टोबर. तेरा ऑक्टोबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि जर अर्जामध्ये तुम्हाला काही मॉडिफाय करायचं असेल, करेक्शन करायचं असेल तर तुम्ही सोळा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान त्यामध्ये चेंजेस करू शकता. ठीक आहे, जर अर्ज भरताना काही चुकला असेल, तुम्हाला काही चेंजेस करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी चेंजेस करू शकता. ठीक आहे, तर संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. चौदा सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि तेरा ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.